तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी इंदिरा गांधींच्या स्मारकाजवळ जागा, भाजपची राजकीय खेळी, पर्यायी जागांवरही विचार. जल्लोषात होणार नवीन वर्षाचे स्वागत. हॉटेल, रेस्टॉरंट, परमिट रूम पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार. दारूच्या दुकानांना रात्री 1 वाजेपर्यंत विक्रीची मुभा. वाल्मिक कराडचा न्यारा थाट, 15 गुन्हे तरीही शस्त्र परवाना. पोलिसांच्या पत्रानंतरही जिल्हाधिकाऱ्यांनी केली नाही कारवाई. 10 लाखांपर्यंतचे वेतन करमुक्त करा, राज्य पत्रित अधिकारी महासंघाची मागणी. बीडमध्ये आमदारांना अंगरक्षक नाही, 26 गुन्हे असलेल्या कराडला 2 अंगरक्षक. संतोष देशमुख हत्येप्रकरणी सीआयडी चौकशीला वेग, आरोपींना लवकरच अटक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. प्राजक्ताताईंची माफी नव्हे दिलगिरी, सुरेश धस यांचा 48 तासात युटर्न, माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ, सुरेश धस यांची माहिती. बीडमध्ये प्रसादाप्रमाणे बंदूक परवान्यांचे वाटप, जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीनंतर धस यांची टीका, देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्री व्हावे. 1 किलोचा पक्षी पाडतो 1.5 लाख किलोचे विमान, अमेरिकेत दरवर्षी 15,000वर बर्ड स्ट्राईक, भारतातली संख्या 1143. चंद्राबाबू सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री, EDIकडून आकडेवारी जाहीर, ममतांकडे सर्वात कमी संपत्ती. सुरेश धस मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी मुंबईला रवाना, संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चर्चा करणार. संतोष देशमुखांना न्याय द्या, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. बीडनंतर आता बुलढाण्यात काळा आक्रोश, हजारोंची उपस्थिती. राष्ट्रीय दुखवटा असतानाही नवीन वर्ष साजरे करण्यास राहुल गांधी विदेशात, भाजपचा आरोप, काँग्रेस पक्षाकडूनही पलटवार. आणखी 5 लाख बहिणी लाडक्या, आधार जोडणीने वाढली संख्या, एकूण लाभार्थी 2.5 कोटींवर. निवडणूक आयोगाचा नियमांकडे काळा डोळा, पवार गटाचा आरोप, हायकोर्टात जाणार, EVMमध्ये छेडछाड केल्याचाही आरोप. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून वाद, लडाखमध्ये उभारणी, पँगाँग तलावाच्या काठावर 3 दिवसांपूर्वी झाले होते उद्घाटन. वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर करणार, CID कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी. राज्यातील तापमानात नवीन वर्षात बदल, काही जिल्ह्यांमध्ये थंडी, काही ठिकाणी ढगाळ व दमट हवामान. CIDची 9 पथके, 150वर पोलीस, तरी आरोपी सापडेनात. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडच्या शरणागतीची अफवाच, मृत सरपंचाच्या भावाने घेतली CID अधिकाऱ्यांची भेट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.